नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, तुम्हाला आज एक असं जुगाड दाखवणार आहे जे अगदी गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परवडणार आहे. तर बाजारामध्ये अनेक आपण EV गाडी, चार्जिंगवरच्या गाड्या बघितल्या त्या, पण ते चार्जिंगवरच्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील आपण बघितलंय. चार्जिंगवरच्या गाड्या अनेक वेळा बंद पडलेल्या, ढकलताना गाड्या बघितल्या त्या, त्याचा स्फोट झालेला देखील आपण बघितला आहे. त्यासोबत असणारी त्याची महागडी किंमत ही त्या ठिकाणी देखील अनेकांना परवडत नाही. मग आपल्या पंढरपूर तालुक्यातल्या वाखरीतल्या एका कार्यकर्त्याने, एका तरुणानं एक भारी जुगाड केल्या आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची एक सायकलला त्या ठिकाणी मोटर जोडून, बॅटरी जोडून त्या ठिकाणी लय भारी अशी एक त्या ठिकाणी गाडी केली. नेमकं काय तयार केली त्यांचं जाणून घेऊया. नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते सर. निखिल जाधव.
निखिल जाधव.
हो.
बर, काय नेमकं प्रकार हे कुठनं डोक्यात आलं, कारण कसं वाटतं? त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगा, इतर जुगाड खतरनाक आलं.
हा विचार.
शिक्षण काय झाले?
हो बरोबर. शिक्षण माझं BA art आहे.
BA art. बर, पूर्ण केलं ग्रॅज्युएशन?
हा, BA art. नाही केलं नाही पूर्ण.
ग्रॅज्युएशन पूर्ण केलं नाही.
केलं नाही पूर्ण.
ही नाद कुठं लागलाय?
नाद म्हणजे मी एका इलेक्ट्रिकमध्ये बाईकमध्ये शोरूममध्ये कामाला होतो, त्याच्यातून हे झालं.
हा, बर, कसं तयार म्हणजे कशासाठी तयार केले, काय वाटतं तयार करताना काय भावना होती?
त्यासाठी म्हणजे आर्थिक म्हणजे जास्त किमतीच्या गाड्या आहेत ते त्यांना प्रॉब्लेम ते जास्त आहेत.
हा हा हा
हां, त्यामुळे कमी खर्चात कमी बजेटमध्ये मी तयार केलेली आहे गाडी.
बर, आता ह्याला म्हणजे बॅटरी कितीची आहे आणि किती किलोमीटर जाते?
ही आपली आहे 48 व्होल्ट बॅटरी आहे आणि ही जाते 40 ते 45 किलोमीटर.
हा, 40-45 किलोमीटर. स्पीड किती आहे याला?
हो, पण स्पीड 35 ते 40 स्पीड आहे.
बर, किती दिवस लागले तयार करायला?
हां, हे मला 2 महिने लागलेत.
2 महिने सगळं तयार केले.
हो, 2 महिने, 2.
कुठं आणलं साहित्य हे सगळं ड्रम, लाईट?
हे सगळे हे असं म्हणजे आपले हे हे सध्या हे बुलेटचे हेडलाईट आहे.
हा हा हा
हे सगळं पाठीमागचे बुलेटचं आहे. हे फक्त आपण हे तयार केलेलं आहे बाईक वगैरे.
बर बर, हा, हे तुमच्या शोरूमला तयार केलंय.
हो. हो, हे सायकलचा हँडल आहे. हो.
बर,
हां, सगळीकडे जुगाड करून तयार केलेली आहे गाडी.
हा, सगळीकडे जुगाड करून तयार केलंय.
हो, सगळे.
तर काय लोक काय म्हणते बघितलं, प्रतिक्रिया काय लोकांची? कारण सगळेच तुमचं लक्ष तुमच्याकडे जायचं.
प्रतिक्रिया हो, बरोबर आहे.
हा हा,
प्रतिक्रिया आहे बहुत. ते म्हणतात कोणती कंपनी आहे, कुठून त्या आणली वगैरे कुठून, त्यांना सांगतो मी हे मी स्वतः तयार केलेली आहे.
कुठून मिळतंय? हा हा, याचं काय कुठं तुम्ही ब्रँडिंग केलं या काय पेटंट केलं?
हां, नाही अजून पण हे ब्रँडिंग केलेलं नाही.
हा, करणार आहे काय इच्छा पुढे तुमची?
हो, करू शकते, काय अडचण.
हा, किती वेळ लागतो चार्जिंग करायला?
हे 4 तास लागते, 4 ते 4.5 तास.
4-4.5 तास.
4 4.5 तास लागते.
पण ही तुम्ही BA केलंय, इथं इलेक्ट्रिक मध्ये काम करताय, BA आणि इलेक्ट्रिकचा अजिबात संबंध नाही.
नाही, एखाद्या व्यक्तीला जे नाद असतो तो नाद पूर्ण पाहिजे.
हा, बारक्या माणूस नाव होत आहे.
आणि बारके माणूस नाही, जे आर्थिक वयानुसार वाढत असतो नाद ते तिथून वयानुसार वाढत असतो ना.
हा हा, बर, हा हा, आता लोकांना जर घ्यायच वाटली एखादी असली सायकल किंवा खरेदी करून वाटलं,
आपण बनवून देऊ शकतो, काय अडचण नाही.
बनवून देऊ शकतोय. हा, किती खर्च आहे म्हटलं सगळा टोटल?
हो, बनवून देऊ. टोटल याला येतो 35 ते 32 हजार रुपये येते. 32, हो, 35, हो, खर्च.
35 पर्यंत सरासरी खर्च येईल. खर्च येईल.
अगदी गॅसवर नाही, बॅटरी आहे.
बॅटरी.
हा. अतिशय महत्वाचं म्हणजे एक सांगायची गोष्ट एवढीच आहे की बे झालेलं पोरगा आहे आणि अशा पद्धतीचे एकदम एखाद्या चांगल्या इंजिनियरला लाजवेल असा जुगाड या त्या त्या ठिकाणी केलंय.
असे इंजिनियर.
आपण ते कुठला पिक्चर आहे? थ्री इडियट्स पिक्चर आपण बघितलाय, त्यामध्ये तो रँचो अगदी म्हणजे तुमच्यामध्ये क्वालिटी जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जगामध्ये तुमचं नाव होऊ शकतं, ह्या पोराने सिद्ध करून दाखवले. तर तो तुमचं कौतुक करायचं तेवढं थोडा आहे. तुम्हाला देखील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा त्या. आणि खरं तर मित्रांनो, आपल्याकडे नेमकं कोणतं टॅलेंट आहे आणि आपण काय करू शकतो हे जर लोकांना कळलं, जगणं अधिक त्या ठिकाणी आपलं सोपं होऊन जाणार आहे. मला कॅमेरा पर्सन संकेतसह मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.